आणि चार वर्ष मी यूट्यूबला नीलम टॉक शो करते. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या. उद्या आठ मार्च आहे, जागतिक महिला दिन. म्हणजे जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मी हा नीलम टॉक शो सुरू केलेला. आणि महिलांसाठी, महिलांचे जे आपण बघतो किती वेगवेगळ्या क्षेत्रात महिला इतकी उत्तुंग उत्तुंग भरारी त्यांनी घेतलेली आहे. मग त्यांचं जे कार्य आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे ते समाजापुढे आणण्यासाठी मी हा नीलम टॉक शो सुरू केलेला आहे. त्यामुळे आज तुमच्या इथे आल्यावर मला खरंच मनापासून खूप आनंद होतोय की सगळ्या आज्या भेटल्या, आजोबा भेटले, आम्हाला आशीर्वाद दिले, आमच्याशी छान बोलला तुम्ही. तेवढेच तुमच्या आयुष्यात एक दोन तास आनंदाचे क्षण आम्ही देऊ शकलो. कारण आयुष्यात आपण येऊन दुसऱ्याला काय देऊ शकतो तर तो आनंद देऊ शकतो आणि तोच आनंद देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. प्रवीण कोळपे सर रयतवाणीला निवेदक म्हणून आहे. ही माझी मैत्रीण आहे आशा बादसर आणि माझ्याबरोबर अजून एक माझी मैत्रीण आली आहे सुहास सुहासिनी माळवदे. असे आम्ही सर्वजण तुम्हाला भेटायला आलेलो आहोत. आणि असं आम्ही आता नेहमी येत जाऊ, नेहमी येत जाऊ. आपण एकमेकांशी छान गप्पा मारूया, छान आपलं नातं घट्ट करूया. सरांनी आधी सांगितलं तसंच आई वडिलांना आम्ही असं भेटायला येतो आहोत, तुम्ही पण आम्हाला मुलगा मुलगी असं समजा, आम्ही नेहमी तुम्हाला भेटायला येत जाऊ आणि छान मस्तपैकी आपण हसत खेळत आनंदात राहायचं, हो की नाही?
झालं काय?
नीलम टॉक शोचा चौथा वर्धापन दिन महागाव वृद्धाश्रम येथे साजरा करताना खरंच मला खूप आनंद वाटला. सगळ्या आजी आजोबांना भेटल्यावर पण खूप छान वाटलं, मस्त वाटलं अगदी सगळ्यांना भेटून छान वाटलं, सगळ्यांशी बोलताना पण, आहे की नाही मस्तपैकी.
हो, मस्त.
मार्च जागतिक महिला दिवस. महिला दिनाच्या सर्व महिलांना, आजींना, आईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला बी शुभेच्छा.
यो असं करा, असं करा, असं करा. महिला दिन, आपला दिवस, जागतिक महिला दिन. मस्त. ये, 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 ये. असं करा, असं करा सगळेजण. छान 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 असं मस्तपैकी असं करा आजी, असं करा सगळेजण, असं करा. छान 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 छान. फोटो तरी काढले का
नाही.
कशी करते? अशीच करते म्हणा बरं, अशीच करते बाई.
मस्त.
मग छानपैकी असंच येऊन मस्तपैकी आपण भेटत जाऊ की नाही सगळे छानपैकी, हो ना?
खरंच खरंच येत जावं हो. करमणूक आमची बी करमणूक होईल.
नक्की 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 होईल का नाही चांगली करमणूक, आहे की नाही?
सगळं छान.
आणि छान मस्त राहा एकदम, आहे की नाही?
हो, तुम्ही बी राहा.
हो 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 हो, तुम्ही पण राहा. चलो.
तुम्ही सातारला कुठे राहायला?
तसंच तसंच व्हायला लागलंय. म्हणून इथं फिरायला आले, तसं म्हणायला लागले.
एक एक.